नमस्कार, आज दिनांक 13/10/2025 वार सोमवार. सर्व शेतकऱ्यांचं K D Choudhary डाळिंब यार्ड Nashik या ठिकाणी सहर्ष स्वागत. बाजारभावाच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये आपण रोजच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेत असतो. बाजारभाव आता आपल्याला जे आहे ते थोडेसे वाढते दिसत आहेत, त्यामुळे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही एकदा समोर येऊन पण बघा की आल्यानंतर इथं बाजारभाव कशा पद्धतीचे आहेत, जे व्हिडिओज आहेत तेच आहेत का, ही तुमच्या मनामध्ये शंका असेल तर तुम्ही इथे या आणि आल्यानंतर तुम्ही बघू शकता.
हा जो खरडा आहे हा 70 रुपये गेलेला आहे. गोटी 5 नंबर गोटी एकदम छोटा आहे, 60 रुपये. त्याच्यानंतर हे जे आहे हे 87 रुपये गेलेलं आहे, बघू शकतो आपण, हे 87 रुपये. त्याच्यानंतर हे 102 रुपये, 102. त्यानंतर हे 117 रुपये, 117. आणि वरती एक नंबर जे आहे हे 130 रुपये, 130. नंबराचा माल आहे हा, खरडा म्हणून साईडला काढलेला आहे. ही जे आहे गोटी छोटी मोठी मिक्स आहे, 47 रुपये. त्याच्यानंतर त्याची जी गोटी आहे म्हणजे त्यातला जो थोडा हलका डांबर आहे हे 43 रुपये. त्याच्यानंतर हे 64 रुपये, हे जे आहे 64 रुपये. नंतर हे 78 रुपये, हे 78 रुपये. हे जे आहे हे 87 रुपये. आणि एक नंबर जे आहे हे 92 रुपये. तर हिरवा कचवट माल आहे, जी गुटी आहे ही 41 रुपये गेलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरचं जे आहे 4 नंबर हे 73 रुपये गेलेलं आहे, बघू शकतो आपण, साईज एकदम मिडियम आहे, माल मजबूत आहे, 73 रुपये. त्याच्यानंतर हे जे आहे हे 98 रुपये गेलेलं आहे, 98 रुपये. त्याच्यानंतर हे आहे 115 रुपये, हे 115 रुपये. आणि एक नंबर जे आहे 125 रुपये, 125. हा पूर्ण काळा माल आहे, पूर्ण काळा माल जो आहे हा गेला आहे 35 रुपये खरडा. त्याची जी गोटी आहे गोटी हे 45 रुपये गेलेली आहे. त्यानंतर हे 62 रुपये, 62 रुपये. त्यानंतर त्याचं हे जे आहे हे 73 रुपये, हे 73 रुपये गेलेले आहे. त्यानंतर हे 80 रुपये, हे 80 रुपये. आणि हे जे आहे हे 85 रुपये. हा जो खरडा आहे चांगल्या मालातला हा 74 रुपये गेलेला आहे. त्याच्यानंतर त्याची जी गुटी आहे 5 नंबर गुटी 67 रुपये. नंतर 4 नंबर जे आहे हे 90 रुपये गेलेलं आहे. 3 नंबर जे आहे 105 रुपये, हे 105 रुपये. त्यानंतर हे जे आहे हे 120 रुपये, 120 रुपये. आणि एक नंबर जे आहे 130 रुपये गेलेले आहे. गोटी जी आहे ही गोटी 70 रुपये गेलेली आहे, गोटी 70 रुपये. त्याच्यानंतर हे जे आहे हे 94 रुपये, हे 94. नंतर हे जे आहे 110 रुपये, 117 रुपये. नंतर एक नंबर जे आहे 125 रुपये. जी गोटी जी आहे ही 48 रुपये गेलेली आहे, एकदम छोटी गोटी आहे 5 नंबर. त्याच्यानंतर त्याच्यावरती जे आहे 64 रुपये गेलेले आहे, बघू शकतो आपण, हे 64 रुपये 4 नंबर, साईज नाही एकदम अजिबात. हे जे आहे हे 88 रुपये गेलेले आहे, 88 रुपये. त्याच्यावरती हे आहे हे 96 रुपये गेलेले आहे, 96 रुपये. आणि हे 107 रुपये, 107.